श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी krishnajanmashtami साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णांचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने कृष्णाची पूजा आणि व्रत करतात. कृष्ण जन्मोत्सव हा भाविकांसाठी मोठा सोहळा असतो. हिंदू धर्मात जन्माष्टमी मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. त्यांचा जन्म भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात झाला होता. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे खूप शुभ मानले जाते. जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता तुम्ही घरामध्ये छान कृष्णाचा पाळणा सजवा. मग घरातील बाळकृष्णाला पाळण्यात ठेवा. बाळकृष्णाला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल असलेल्या पंचामृताने स्नान घाला. स्नानानंतर बाळकृष्णाला नवीन वस्त्र घाला. मग गंध अत्तर लावून छान फुलांनी सजवा. नैवेद्यात लोणी, साखर, पंजिरी, खीर आणि पंचामृत ठेवा. मग पाळणा हलवा व यावेळी कृष्ण भजन देखील गा. तसेच तुम्ही कृष्णाचा पाळणा देखील म्हणू शकता. कृष्णाच्या मंत्राचा जप करा आणि आरती करून श्रीकृष्णाला नमस्कार करा. आता भरपूर महिला व पुरुषांना प्रश्न पडला आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा 15 तारखेला करावा की 16 तारखेला करावा. तसेच या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करताना आपण कोणते पदार्थ खायचे आहे, कोणते पदार्थ हे चुकूनही खायचे नाही. तसेच उपवास सोडताना आपल्याला एक पदार्थ आवर्जून खायचा आहे की ज्यामुळे आपण जे काही उपवास करत असतो, व्रत करत असतो त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तसेच उपवासामध्ये जर आपण या दोन भाज्या खाल्ल्या तर आपण जे काही उपवास केला तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण केलेल्या उपवासाचे फळ मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपवास कधी करावा, कसा करावा, तसेच कोणते पदार्थ खावे, कोणते पदार्थ टाळावेत याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तसेच जर तुम्हाला शुक्रवारचे वैभवलक्ष्मीचे व्रत असेल किंवा श्रावणी शुक्रवारचा जर तुम्हाला उपवास असेल तर तो उपवास कधी सोडावा याबद्दलची देखील माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका की जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपवास कधी करायचा आहे, तर आता भरपूर ठिकाणी हा उपवास हा 15 ऑगस्टलाच केला जाणार आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता, पण आमच्या इकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने उपवास कसा करावा मी हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण हा उपवास 15 ऑगस्टलाच करायचा आहे. 15 ऑगस्टला सकाळी आणि 15 ऑगस्टला संध्याकाळी आपण हा उपवास करायचा आहे. आता हा उपवास रात्रीचा 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला सोडायचा आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. यामुळे 15 ऑगस्टलाच आपण krishnajanmashtami ही साजरी करायची आहे. आता आपण पूजा कधी करायची आहे तर 16 ऑगस्टला मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून तर 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत या काळामध्ये आपण ही पूजा सेवा करायची आहे. बाळकृष्णाचा जन्म आपण या काळामध्ये साजरा करायचा आहे. आता भरपूर महिलांना प्रश्न पडतो की आम्हाला एवढ्या रात्रीचं करणे शक्य होत नाही, मग अशा वेळेस काय करावे? तर अगदी तुम्ही तुमची जी काही पूजा आहे तर ती 15 ऑगस्टलाच म्हणजे संध्याकाळी सायंकाळी 7 नंतर तुम्ही देवघरामध्ये पूजा मांडून ठेवा आणि रात्री 12 वाजता आपण हा पाळणा हलवायचा आहे. अगदी कृष्णाचा पाळणा म्हणायचा आहे किंवा मोबाईलवरती लावून दिला, श्रवण केला तरी पण चालेल, पूजा अगोदरच मांडून ठेवली तरी पण चालेल. मग तुम्ही बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे तर ते तुम्ही अगदी सायंकाळी सर्व पूजा करून घेतली तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून पूजा सेवा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, कारण की विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे आणि भगवान विष्णूंचाच 8वा अवतार भगवान श्रीकृष्ण आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची देखील आपण पूजा सेवा करायची आहे. तसेच आपण जे काही बाळकृष्णांसमोर नैवेद्य ठेवणार आहोत तर त्या सर्व नैवेद्यांवर आपण तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे, कारण की भगवान विष्णू हे तुळशीपत्राशिवाय नैवेद्य हे ग्रहण करत नाही. आणि एकादशीचे जे नियम आहेत तर तेच नियम आपण या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी देखील पाळायचे आहे. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीला म्हणजे 15 तारखेला आपण तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाही. तुम्ही अगोदरच्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवा किंवा अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल, कारण की तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही. पण आपण 15 ऑगस्टला तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाही. आता आपण 15 ऑगस्टला उपवास करणार आहोत तर उपवासासाठी कोणते पदार्थ खाऊ शकता? अगदी या उपवासाला तुम्हाला भगर खाल्ली तरी पण चालेल, अगदी खिचडी खाऊ शकता किंवा इतरही काही उपवासाचे पदार्थ असतील, राजगिरा लाडू असतील, वेफर्स असतील, तर ते सर्व पदार्थ तुम्ही या दिवशी आवर्जून खाऊ शकता.
फक्त एक गोष्ट आपण टाळायची आहे, बाहेरचे जे काही पदार्थ असतील उपवासाचे तर ते शक्यतो तरी आपण टाळावे, कारण की बाहेरच्या पदार्थांमध्ये काहीतरी मिक्स हे केलेलंच असतं. त्यामुळे आपल्याला घरीच आपल्या उपवासाचे जेवढे पदार्थ बनवता येतील तर तेवढे पदार्थ हे बनवायचे आहे आणि आपण हा उपवास करायचा आहे. अगदी काही ठिकाणी तर फक्त फळांवरती उपवास केला जातो, तर काही ठिकाणी फक्त पाण्यावरती देखील उपवास केला जातो. तुम्हाला देखील जर शक्य असेल तर तुम्ही देखील फळावरती किंवा पाण्यावरती उपवास हा करू शकता किंवा अगदी आपली खिचडी खाल्ली तरी पण चालेल. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आपण उपवास असतो तेव्हा कुणाच्याही इथे आपण जेवायचं नाही, अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, आपण आपल्या घरीच हे जेवण करायचं आहे. कारण की आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते आपल्या तोंडावर नुसते गोड गोड बोलत असतात, पण त्यांच्या मनामध्ये कटुता असते किंवा ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, दुष्कृत्य करत असतात, पण ते आपल्यासोबत चांगले राहतात म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संगतीत राहत असतो. पण अशा व्यक्तींच्या इथे जर आपण या दिवशी जेवण केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. जन्माष्टमीचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे उपवास, जो शरीर आणि मन शुद्ध करण्याचा एक मार्ग म्हणून पाहिला जातो. उपवासाचे नियम प्रादेशिक रीतिरिवाज आणि वैयक्तिक पद्धतीनुसार बदलतात, परंतु ते सर्व भक्ती आणि श्रद्धेवर केंद्रित आहे. आता आपल्याला या दिवशी जर वैभवलक्ष्मीचे व्रत असेल किंवा श्रावणी शुक्रवारचा उपवास करत असाल, तुम्ही अगदी जिवती मातेचा उपवास व्रत करत असाल तर तो उपवास आपण कधी सोडायचा आहे? कारण की आपण हा जो काही krishnajanmashtamiचा उपवास आहे तर तो आपण 16 तारखेला म्हणजे मध्यरात्री आपण 15 तारखेला संध्याकाळी 12 नंतर आपण हा उपवास सोडणार आहोत. म्हणजेच 12:45 नंतर आपण हा उपवास सोडणार आहे किंवा अगदी काही ठिकाणी 16 तारखेला सकाळी देखील उपवास सोडला जाईल. पण आपल्याला श्रावणी शुक्रवारचा उपवास असेल किंवा अगदी वैभवलक्ष्मीच्या व्रतचा उपवास असेल तर तो आपल्याला 15 तारखेला सोडायचा आहे. मग तो कसा सोडायचा? ज्यावेळी दोन उपवास एकत्र येत असतात त्यावेळी फक्त पाण्याने उपवास सोडला जातो किंवा काही ठिकाणी फक्त अन्नाचा वास घेऊन हा उपवास सोडला जातो. पण अन्नाचा वास घेऊन उपवास सोडणे हेही योग्य नाही, कारण की यामुळे देखील आपला उपवास हा मोडत असतो. मग अशा वेळेस आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मी श्रावणी शुक्रवारचा उपवास सोडत आहे असे मनामध्ये आपण गृहीत धरायचं आहे आणि आपण माता लक्ष्मीकडे आपण माफी देखील मागायची आहे. माझ्याकडून काही चुकभूल झाली असेल तर मला माफ कर, मी हा उपवास सोडत आहे, तसेच मी हा उपवास पाण्याने सोडत आहे असे देखील आपण म्हणावे आणि हे पाणी आपण ग्रहण करावे. यामुळे आपला श्रावणी शुक्रवारचा उपवास हा सोडला जाईल. आणि यानंतर आपला जो काही krishnajanmashtamiचा उपवास आहे तर तो आपण संध्याकाळी म्हणजेच 15 ऑगस्टला संध्याकाळी रात्री 12:45 नंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता किंवा अगदी 16 तारखेला सकाळी सोडला तरी पण चालेल. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही, कारण की जेव्हा आपण एखादं शुभकार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण लावायची नाही. या दिवशी आपण पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता.
तसेच श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन आपण कधीही घेऊ नये असे म्हणतात. तसेच जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला झोपाळा झुलायची प्रथा फार पूर्वीपासून आहे. त्यामुळे घरात झोपाळा ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही बाळकृष्णाला झोपाळा झुलवाल तेव्हा तुमचं तोंड उत्तर दिशेला असायला हवं. असं शक्य नसेल तर पूर्व दिशेकडे तोंड करून झोपाळा झुलवा. या दिशा वास्तूत खूप शुभ मानल्या जातात. रात्री उत्तर दिशेला तोंड करून बाळगोपालला झोपाळा झुलवा आणि देवाची मूर्ती तुमच्यासमोर ठेवावी. तसेच उपवास करताना रागवू नका आणि नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. उपवासाच्या दिवशी केस, नखे आणि दाढी कापणे अशुभ आहे. उपवास सोडण्यापूर्वी दान किंवा गोसेवा करावी, यामुळे पुण्यफळ हे मिळतं. आता जन्माष्टमीचा उपवास हा आपण रात्री 12 वाजून 47 मिनिटांनी सोडणार आहोत. तर आपण उपवास सोडताना सुंटवडा खाऊन मगच आपण हा उपवास सोडायचा आहे. अगदी पूर्वीपासून ही पद्धत चाललेली आहे आणि आपण देखील सुंटवडा खाऊनच उपवास सोडायचा आहे, कारण तो एक आरोग्यदायी आणि सात्विक पदार्थ आहे. उपवास सोडताना सुंटवडा खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि उपवासाच्या काळात शरीरात झालेली उष्णता देखील कमी होते. सुंठ, पिठी साखर आणि आवश्यकतेनुसार इतर घटकांनी बनवलेला सुंटवडा जन्माष्टमीच्या उपवासासाठी एक उत्तम पदार्थ आहे. आता आपण जेव्हा उपवास करत असतो तेव्हा आपल्याला काही पदार्थांचं सेवन करायचं नाही. आता भलेही आपल्याला उपवास असेल पण बाकीच्या व्यक्तींना उपवास नसतो, मग अशा वेळेस त्यांच्यासाठी आपण काही पदार्थ चुकूनही बनवायचे नाही. आता कोणताही पदार्थ तुम्ही बनवत असाल किंवा अगदी तुम्ही नैवेद्य जरी बनवत असाल तर त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच मांसाहार हा तर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी अगोदरचा जो दिवस आहे म्हणजेच गुरुवारपासूनच आपण मांसाहार हा करायचा नाही, तसेच कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे. तसेच आपण वांग्याची भाजी आणि त्याचसोबत घेवड्याची भाजी या दोन भाजींचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करायचे नाही. तसेच उपवास सोडताना देखील आपण या भाज्या या बनवायच्या नाही. आपण जो काही नैवेद्य बनवणार आहोत तर तो नैवेद्य आपण गोमातेला अर्पण करावा आणि त्यानंतर आपण हे अन्न स्वतः ग्रहण करावं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.